मला वाटतं वाघाव एकमेव अशी शाळा आहे की दरवर्षी पट वाढतोय, मुख्याध्यापक पात्र शाळा आहे. लोकसभा तर शाळा चांगली केली, अगदी पटांगण येऊन बघा, स्वच्छता बघा, गार्डन केले, सगळे संडास बाथरूम व्यवस्थित केले, परंतु तुम्ही मुख्याध्यापक आम्हाला देत नाही. गेली तीन वर्ष झाले आम्ही हेलपाटा घालतो.
पदोन्नती अजून झालेलं नाही. मुख्याध्यापक पद हे जिल्ह्यावरून दिले जातं प्रमोशनमधनं. सध्या शाळेत आत्ता पदोन्नती नाहीत, मागच्या वर्षी झालं त्यात रिक्त राहिलं. कारण पहिली ते चौथी शाळा असणं शक्यतो मुख्याध्यापक घेताना काय करतात विचार, मोठी शाळा बघितली जाते त्यांच्या दृष्टीनं, त्यांना तो अधिकार असतो.
मुलांचं नुकसान आहे, कुठं भरून निघणार आहे सांगा. तुम्हाला जमत असलं सांगा, आम्ही प्रायव्हेटला घालतो, दाखले काढतो आमचे, आम्हाला भरपूर प्रायव्हेट शाळा आहे.
तुमचं निवेदन द्या, मी लगेच त्याचा फॉलोअप घेतो.
असं नाही चालणार. आम्हाला किती दिवसात तुम्ही मुख्याध्यापक आम्हाला देणार आहे सांगा, नाही तर आम्ही इथनं हलत नाही. आम्ही जर आम्हाला आश्वासन देत असेल की देतो देतो करतो, असं नाही चालणार.
आता नवीन शिक्षण अधिकारी आजच जॉईन झाला,
ऐका, आम्हाला पोटाला कमी असलं तरी चालेल, पण आमच्या मुलांच्या शिक्षणाबाबतीत आम्ही तडजोड करणार नाही.
आपण नवीन शिक्षण अधिकारी,
गावातली गोरगरिबांची मुलं आमच्या शाळेमध्ये शिकतात, त्यांनी कुठं जायचं सांगा.
बरोबर आहे,
त्यांची परिस्थिती ती इंग्लिश मिडियमला प्रायव्हेटला घालतील. आम्हाला लेखी काहीतरी देत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. अगदी संध्याकाळी मुक्कामाला सुद्धा आम्ही इथंच थांबतो. घरातले आमच्या डबा मुलं येतील आमचे डबा घेऊन.
ठीक आहे, बरोबर आहे. ऐका, हा विषय आपल्या कार्यालयाचा आहे.
आणि मुलांचा बुद्ध्यांक चांगला असून सुद्धा शिक्षकांना.
नवीन शिक्षण अधिकारी आलेले आहेत, आजच जॉईन झालेत, आपण त्यांच्या कानावर टाकूया.
अहो साहेब, तुमच्याकडे तालुक्याचा पदभार आहे, तुम्ही दुसऱ्याचं कशाला नाव सांगताय?
ऐका ना, पण पद देणारा कोण आहे तिथं? माझ्याकडे नाही थेट विषय, पदोन्नती करणं माझ्या हातात नाहीये. सीओ सीओ
पदोन्नती नाही, परंतु तुमच्या अंडरमध्ये जी शाळा बघा, आमची शाळा जिल्ह्यात तीन नंबरला आल्या, तालुक्यात एक नंबरला शाळा आली आमची. शाळा येऊन बघा साहेब, तुम्हाला टॉयलेट बाथरूम असतील, स्वच्छ दिसतील. लॉन आम्ही बाराशे स्क्वेअर फूटचा आर्टिफिशियल
लेखीमध्ये दिलेला आहे की सदर मुख्याध्यापक पद अलोकेट करणं हा वरिष्ठ कार्यालयाचा अतिरिक्त विषय आहे, आमचा अधिकाराच्या वरील विषय आहे, त्यामुळं त्यांना आम्ही तसं लेखी दिलेलं आहे.
वाघावच्या शाळेचा हा प्रश्न किती वर्षापासून प्रलंबित आहे?
मला आत्ता त्यांच्याकडनं, मी ह्या तालुक्यामध्ये एक वर्ष झालं काम करतोय, त्यांच्याकडनं तीन वर्ष झालं असं कळून येते. मागच्या वर्षी एकदा त्यांचं आमचं बीडीओ साहेबांशी बोलणं झालेलं, त्यानंतर पत्रव्यवहार पण झाला होता.
तालुक्यात अशा किती शाळा आहेत की मुख्याध्यापक पद रिक्त आहे?
पद रिक्त असणारे आता आपल्याकडे मागच्या वेळेस सत्तेचाळीस होते, त्यापैकी पस्तीस भरले, पण आता रिटायरमेंटनं एक एक पद रिक्त होत चाललेलं आहे. त्यासाठी आता पदोन्नती वरिष्ठ कार्यालयानं झाल्यावर आपण त्या शाळा पण भरल्या जातील.
त्यांना काय आश्वासन दिले?
आश्वासन मी सांगितलेलं आहे की माझ्या त्यांनी मला मागच्या वर्षी एक शिक्षक मागितला होता, तो माझ्या अतिरिक्त येत होता, मी तिथं लगेच त्यांना शिक्षक अलोकेट केला होता. पण मुख्याध्यापक पद हे माझ्या देणे हे माझ्यापेक्षा वरिष्ठांच्या अतिरिक्त येतं, त्यामुळे त्यांना मी सरळ लेखी दिलेले की कोणाकडचे अधिकार आहेत.
सांगाल का, कोणत्या मागणीसाठी आपण पंचायत समितीत धरणे आंदोलनाला बसणार?
आज आम्ही गट शिक्षण अधिकारी यांच्या केबिनमध्ये धरणं आंदोलनाला बसलो आहे. कारण असं आहे की गेले तीन वर्ष झालं आमच्या वाघावच्या जिल्हा परिषद शाळेला मुख्याध्यापक पात्र शाळा असून सुद्धा मुख्याध्यापक मिळालेला नाही. आम्ही तीन वर्ष झालं प- पाठपुरावा करतोय, पत्र देतोय, येऊन भेटतोय, परंतु आम्हाला आज मिळेल, उद्या मिळेल, आमच्या हातात नाही, असं नाही, तसं नाही, कारण सांगितली जातात. परंतु आज आम्ही अशा निश्चयानं आलोय की जोपर्यंत तुम्ही आम्हाला मुख्याध्यापक देत नाही, तर मुख्याध्यापक पद आम्हाला ते पत्र देत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. शासनानं आम्हाला सांगितलं की पट वाढवा, आम्ही पट वाढवला, लोकसभागातून शाळा सुधारली. आता आमची शाळा तालुक्यामध्ये एक नंबरला आहे, जिल्ह्यामध्ये तीन नंबरला आहे. एवढे आम्ही सुधारणा करून सुद्धा जर आम्हाला मुख्याध्यापक मिळत नसेल तर ही खूप अ, चुकीची गोष्ट आहे. मुख्याध्यापकांचा जो अ, ताण आहे, अतिरिक्त ताण आहे, तो शिक्षकांच्यावरती पडतोय आणि शिक्षकांचा ताण आहे तो विद्यार्थ्यांच्यावरती पडतोय, विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षण जात नाही. म्हणून आम्हाला मुख्याध्यापक पद मिळावं ही आमची मागणी आहे आणि ती मागणी मान्य झाल्याशिवाय आज आम्ही इथून त्या परिसरातून हलणार नाही असा निश्चय करून आम्ही आज आलेलो आहोत.